नमस्कार, माझे नाव साईशा गिरीश वटणे. आज मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवणार आहे. त्या कवितेचे कवी आहेत संत तुकडोजी महाराज. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. नांदोत सुखी गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. नांदोत सुखी गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम.
देश आमचा आहे महान, देश आमचा आहे महान, हिमालय पर्वत आमची शान, हिमालय पर्वत आमची शान. तिरंगा आहे आमचा मान, तिरंगा आहे आमचा मान, आम्ही करू त्याचा सन्मान, आम्ही करू त्याचा सन्मान. काश्मीर ते कन्याकुमारी, काश्मीर ते कन्याकुमारी.
प्रजासत्ताक दिनाचे हे औचित्य घेऊन खास, प्रजासत्ताक दिनाचे हे औचित्य घेऊन खास, सव्वीस जानेवारी पुन्हा आला आहे आज, सव्वीस जानेवारी पुन्हा आला आहे आज. राष्ट्रीय सण हा देशाचा उत्साहाने साजरा होई, राष्ट्रीय सण हा देशाचा उत्साहाने साजरा होई. लाल किल्ला शाळोशाळी ध्वजारोहण केले जाई, लाल किल्ला शाळोशाळी ध्वजारोहण.
भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला, भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. सव्वीस जानेवारी आमचा भारत गणतंत्र झाला, सव्वीस जानेवारी आमचा भारत गणतंत्र झाला. तीन रंगाचा आमचा तिरंगा, तीन रंगाचा आमचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, केशरी पांढरा अन हिरवा. नभी फडकत गातो, नभी फडकत गातो, नित्य पराक्रमाची गाथा, नित्य पराक्रमाची गाथा. तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे.
ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. ते देशासाठी लढले.
सुप्रिया सुनील सावंत, इयत्ता सहावी. आज मी तुमच्यासमोर कविता वाचून वाचून दाखवणार आहे. भारत की है शान तिरंगा, भारत की है शान तिरंगा, भारत की है जान तिरंगा, भारत की है शान तिरंगा, भारत की है जान तिरंगा. तीन रंगों से बना तिरंगा, तीन रंगों से बना तिरंगा, तीन रंगों से बना तिरंगा. भारत की है सम्मान तिरंगा, भारत की है सम्मान तिरंगा, भारत की है सम्मान तिरंगा. हर देशवासियों का कफन है तिरंगा, हर देशवासियों का कफन है तिरंगा. आसमान में ऊंचा लहर लहरा लहरा तिरंगा, आसमान में ऊंचा लहरा तिरंगा. भारत की है शान तिरंगा, भारत की है जान तिरंगा. भारत हम सब हम सबका हम सबका नाम है तिरंगा, हम सबका नाम है तिरंगा. भारत की है जान तिरंगा, भारत की है जान तिरंगा.
नमस्कार, माझे नाव दिशा संजय दळवी. मी आज तुम्हाला ते देशासाठी लढले ही कविता सांगणार आहे. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. पहिला मान भगव्याचा, मंत्र देतो शांतीचा. पहिला मान भगव्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मा.
जगले ते देशासाठी अन देशासाठी हुतात्मे झाले. जगले ते देशासाठी अन देशासाठी हुतात्मे झाले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. भारत मातेला त्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. झेलल्या स्वातंत्र्याने गोळ्या आपल्या निर्धार हाताळावर. झेलले स्वातंत्र्याने गोळ्या आपल्या निर्धार हाताळावर. म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत मातीवर. म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. न नातलगाची आस न संसाराची कास, न नातलगाची आस न संसाराची कास, फक्त स्वातंत्र्याचा ध्यास, फक्त स्वातंत्र्य प्राप्तीचा ध्यास. म्हणून तर त्यांनी हसत हसत स्वीकारले मृत्यूचे फास. म्हणून तर त्यांनी हसत हसत स्वीकारले मृत्यूचे फास. प्रत्येक मनोमनी आणि प्रत्येक क्षणोक्षणी, प्रत्येक मनोमनी आणि प्रत्येक क्षणोक्षणी ठेवा तुम्ही आठवण, तर सार्थकी ठरेल आजचा प्रजासत्ताक दिन. तरच सार्थकी ठरेल आजचा हा प्रजासत्ताक दिन. ज्या भूमीवर वाहते गोदावरी कृष्णा गंगा, ज्या भूमीवर वाहते गोदावरी कृष्णा गंगा, हिमालयाच्या शिखरावरती.